अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, jaijaiswamisamarthserial. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो. स्वामी महाराज आपल्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण करो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज माझा एक छोटासा अनुभव मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे अगोदरच करायचा होता पण राहून गेलं, या दुसऱ्या व्हिडिओच्या याच्यामध्ये हा अनुभव माझा राहून गेला. म्हटलं चला आज वेळ आहे तर तुमच्यासोबत हा अनुभव माझा शेअर करते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी रोज स्वामीविषयी टाकत असते. चला मग माझा एक छोटासा आणि सुंदर असा अनुभव आहे, महाराजांनी मला दिलेला आहे. बघा काय झालं होतं की मी माझी इच्छा होती की म्हणजे गुरुचरित्र पारायण करू. माझी काही अशी हे म्हणजे मी संकल्पित केलं नव्हतं की असंच केलं होतं की मला करण्याची इच्छा होती की करावी, चला आता खूप दिवस झाले गुरुचरित्र पारायण केलं नाही म्हणून मी पारायणासाठी बसले. तर माझे पारायणाचे म्हणजे खूप छान सेवा चालू होती, म्हणजे एकाग्रचित्तेने वाचन वगैरे खूप मनोभावे खूप छान सेवा चालू होती. 3-4 दिवस झाले माझ्या पारायणाला. तर काय झालं की म्हणजे रात्री मी वाचून सगळं विष्णू सहस्रनाम वाचलं विचलं सगळं झाले, जेवण वगैरे सगळं झाले आणि आम्ही झोपलो. झोपल्यानंतर काय झालं की मला एक म्हणजे खूप पहाटेच्या वेळेस असं स्वप्न पडलं की म्हणजे हे महाराज ह्या फोटोतले जे महाराज आहे साक्षात महाराज बसलेले होते आणि सेम हेच म्हणजे काहीच बदल नाही. हा फोटो म्हणजे महाराज साक्षात इथं हे सगळं ठिकाण वगैरे सर्व हे महाराज इथे बसलेले आणि महाराज डायरेक्ट असे म्हणजे तिथून उठले आणि खाली आले. सेम सर्व काही हुबेहूब तेच, काहीच बदल नाही, सर्व तेच आले आणि फोटो मला रिकामा फ्रेम दिसत होती आणि महाराज खाली येऊन बसलेले दिसत होते. तर मी आले दरवाजातून इकडून बाहेर आले, महाराज खाली बसलेले होते आणि महाराजांनी मला हळूच हाक मारली, बाळा ये माझ्या मांडीवरती झोप, असं महाराजांनी मला म्हटलं. बघा किती छान वाटतं ना, नुसतं ऐकलं तरी खूप छान वाटतं. मी आले आणि महाराजांच्या मांडीवरती डोकं ठेवलं आणि महाराज माझ्या डोक्यावरून हळूच हात फिरवत होते. असं वाटत होतं की खरं म्हणजे मला प्रत्यक्षात वाटत होतं महाराज माझ्या डोक्यावरून हात फिरवत आहे. म्हणजे बघा इतकं छान वाटत होतं ना की मी ती कल्पनाही करू शकत नाही. महाराज माझ्या डोक्यावरून सारखे हात फिरत होते आणि मला एकदम शांत झोप लागली. बघा, महाराज म्हणजे निष्काम भावनेने सेवा केलेली महाराजांपर्यंत लगेच पोहोचते. असं काही सेवा अशा असतात ना की महाराजांपर्यंत प्रत्येक सेवा ही आपली पोचत असते, पण आपले कर्म आणि मागच्या जन्मीच्या काही सेवा ह्या आपल्या मागच्या जन्मीच्या पापांसाठी पण यूज केल्या जातात. त्यामुळे आपल्या प्रारब्ध बदलायला वेळ हा लागत असतो. त्यामुळे महाराजांवर कधीच दोष देऊ नका की महाराज मी तुमची खूप सेवा करतो आणि तुम्ही मला अजून काहीच परिचित दिली नाही किंवा असं काहीच नसतं. खूप वेळ लागतो आपलं प्रारब्ध बदलण्यासाठी. तुम्हाला जर माझा अनुभव आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका सुंदर अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.